पांडे दोघंही सोबत आहात. तुम्ही आता म्हटले आमचे नेते शिवाजीदादा आढळराव पाटील या ठिकाणी येणार आहेत. श्याम पांडे हे तुमच्या सोबत आहेत का तुम्ही श्याम पांडेंसोबत आहेत की तुम्ही दोघं पण आढळराव साहेबांसोबत आहात?
नाही, विषय असा आहे की मी तर आता 100% आढळराव पाटील साहेबांसोबत आहे. मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. मी शिवाजीदादा आढळराव पाटील, शरददादा सोनवणे यांचा कार्यकर्ता आहे. मी आता त्यांच्या 100% सोबत आहे. ते म्हणतील ती पूर्व दिशा आहे. आता श्याम पांडेंचा विषय आहे तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, तो तुम्ही त्यांना विचारून त्यांच्याकडूनच काढू शकताय.
ते घड्याळात चालले, ते घड्याळात चाललं असं आम्हाला समजलं वाटतंय. घड्याळ बिड्याळ घेऊन काहीतरी उभं राहणार आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही पण घड्याळात जाणार आहे का?
नाही, विषय शेवटी कोण कुठेही गेलं तरी शेवटी शेवटी कोण कोणते आहे बघा.
नाही नाही, तुम्ही घड्याळ नाही नाही, आम्हाला at the end of the day आम्हाला तो प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही घड्याळात जाणार का नाही?
कोण हा मी सांगतोय तुम्हाला, मी सांगतोय तुम्हाला जमीर भाई की विषय असा आहे बघा, कोण घड्याळा चाललं, कोणत्याही नदीतून गेलं तरी समुद्राला म्हणजे ते मोदीलाच मिळणार आहे.
नाही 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 नाही
त्याच्यामुळे कोणत्या नदीतून कोणत्या कोणत्या याच्यातून तो प्रवाह वाहणार आहे,
नाही, तुम्ही विवेक भाई, तसं
म्हणजे
आम्हाला याच्याशी काय
नाही, तसं नाही.
नरेंद्र मोदींना
घेणं देणं आहे?
तुम्ही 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 काय म्हटले की गेले 5 वर्ष
तुम्ही समुद्र केलं का?
हो,
शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी आम्हाला मदत केलेली आहे नगरपालिकेचं कामकाज पाहत असताना. आज शिवाजीदादा जर घड्याळ घेऊन या ठिकाणी उभे राहिले, तुमची त्यांना मदत असणार का?
आमचे मित्रपक्ष महायुतीचे मित्रपक्षाचे उमेदवार म्हणून 100 वेळा सगळ्यात पुढे असून मी त्यांचा प्रचार करणार आहे.
म्हणजे याच्या मागे घड्याळाचे नावं ठेवली ती.
मी त्यांच्यासोबत जायचं का नाही जायचं हा विचार करेल. 100% त्यांच्यासोबत जायचं का नाही जायचं मी हा विचार करेल. पण जरी नाही गेलो तरी शिवसेनेचा एकनाथ शिंदेचा कार्यकर्ता किंवा शिवसेनेचा कार्यकर्ता शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी घडवलेला कार्यकर्ता म्हणून सगळ्यात आधी जुन्नर शहरामध्ये मी त्यांच्या प्रचाराची जी धुरा आहे ती माझ्या खांद्यावर घेणार आहे स्वतःहून.
पण खासदार डॉक्टर कोल्हे हे आपले शिवजन्मभूमीचे भूमिपुत्र आहेत, त्यांना निवडून द्यायचं की आढळराव पाटलांना द्यायचं?
बघा, पक्षाची विचारधारा वेगळी आहे. आम्ही आढळराव कोल्हे साहेब जे आहेत ते मागच्या पंचवार्षिकपासून राजकारणात आले. ते आम्ही त्यांच्या आधीपासून 20 वर्षापासून राजकारणात आहोत. त्याच्यामुळं आमची विचारधारा त्यांची विचारधारा वेगवेगळी आहे. आणि तुम्ही जे म्हणताय ही जी निवडणूक आहे ही काय गल्लीची किंवा ग्रामपंचायतीची इलेक्शन नाही, देशाचं धोरण ठरवण्याचं इलेक्शन आहे. त्याच्यामुळं गाव, तालुका, जात पात ह्या गोष्टी सोडून विषय आपल्याला देशाला घडवायचा आहे. हे काय आपली ग्रामपंचायतची किंवा अशी छोटी इलेक्शन नाही आहे की गावचा माणूस बघायचा आणि शिवचा माणूस बघायचा.
कोल्हेंच्या 5 वर्षाच्या कामकिर्दीवर काय म्हणाल?
कोल्हेंच्या कारकिर्दीत मला असं म्हणायचं आहे की आम्ही अजिबात समाधानी नाही, अजिबात समाधानी नाही. ते कधी आले आणि कधी गेले आम्हाला कधी आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना कळलं नाही, तर इतर सामान्य जनतेचा विषय सोडा. त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या, ते जे प्रतिवाद करतात की खासदारांनी छोटे कामं करायची का आणि खासदारांनी मोठी कामं करायची, तर त्यांचं मोठं काम दाखवायचं. पुणे नाशिक हायवेची जी संकल्पना आहे जी संकल्पना आहे ती माजी खासदार आमचे नेते शिवाजीदादा आढळराव पाटलांची आहे. पुणे नाशिक रेल्वेची संकल्पना आहे ती माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांची आहे. आणि तुम्ही जर म्हणाल की खासदारांनी, ते जे म्हणतात की खासदारांनी दशक्रियेला जायचं का आणि खासदारांनी लग्नांमध्ये फिरायचं का आणि मी तसं का, अरे मग खासदारांनी फिरायचं नाही तर मग सर्वसामान्य जनतेने त्यांना रेव्हेन्यूमध्ये महसुलामध्ये जो त्रास होतो, त्यांना पोलीस स्टेशनला सामान्य कार्यकर्त्यांना जो त्रास होतो, इतर प्रशासनामध्ये त्यांना जो त्रास होतो तो सांगायचा कोणी? इथून ससूनला जर फोन करायचा असेल तर तो करायचा कोणी? जर कुठल्या कार्यकर्ते आमच्यासारख्या कार्यकर्ते कोणी कोणी आलं आणि कोणी म्हटलं आम्हाला ही हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये पत्र पाहिजे, हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये फोन करायचा आहे किंवा एखाद्या प्रशासनात काय अडी अडचण आहे तर सांगायचं कोणाला, कोणत्या नेत्याला सांगायचं?
कुणाला सांगायचं? बोला ना तुम्ही.
आणि मग एकच
नाही नाही, मुळात
आता आम्ही जोपर्यंत आपला इथला विषय चालला होता तोपर्यंत आम्ही दीपेशच्या मध्ये सहमत होतो, पण तुम्ही राजकीय प्रश्न विचार सुरुवात अशी केली की त्यांच्या वैयक्तिक मत आम्ही जे शेजारी जरी उभे असलो तरी हे दीपेशजींचं आमचं एकट्याचं मत आहे त्या ठिकाणी असलेलं.
त्यांची गुच्ची झालेली आहे. त्यांची ते त्यांची गुच्ची झालेली आहे.
राजकीय भाषा आम्ही आजच्या कार्यक्रमात करणं टाळणार आहोत. दीपेशजींची भूमिका त्यांनी तुम्हाला सगळी सांगितलेली आहे. मित्र म्हणून आम्ही त्यांना कास्टिंग बोर्डवरती एकदा उपनगराध्यक्ष ठिकाणी आम्ही केलेलं आहे. मैत्री आमची कायम राहील त्या गोष्टीमुळे, राजकीय विचार जरी वेगवेगळी असली तरी.
तुम्ही कोणच्या सोबत?
आम्ही योग्य वेळेला सगळ्या गोष्टी सांगू ना. सध्या आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आहोत.
का म्हणजे असं आळीमिळी गुपचळी का?
योग्य काय काही आपल्या कुठल्या गोष्टींची वारंवार फुलं घालली पाणी जाणार आहे. आम्हाला जुन्नर नगरपालिका महत्वाची आहे. ज्या भूमिका आम्हाला
पण आजही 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 तुमचा हात दीपेशच्या खांद्यावर आहे.
मित्र म्हणून कायम स्वरूपी आहे, आयुष्यभर राहणार तो विषय नाही.
आढळरावांचा प्रचार करणार की अमोल कोल्हेंचा?
मी काय म्हटलं, अजून पुला घालणं बरंच पाणी जाणार आहे. आपण काही गोष्टीला गडबड करायला नको. आज आपण कार्यक्रम एवढा आम्हाला निश्चित पहिले होऊन जाऊन द्या, मग बघू ना मग काय करायचं काय नाही ते.
तुम्ही राष्ट्रवादीच्या वाटेवर आहे असं पत्रकारांमध्ये सुद्धा आता चर्चा बी झाली.
आता आम्ही सगळ्या पक्षाचे लोक उभे आहेत. ते गेल्या 2 वर्षापासून चालली चर्चा ती, आज थोडी चालली चर्चा.
मग का जात नाहीयेत मग?
तुम्ही तुमचा सल्ला तर 100% विचार करू आम्ही, तुमचं म्हणणं असेल तर. हो दीपेशजी, असं काही नसतं, राजकारणावर चर्चा होत राहतात. योग्य वेळी आम्ही आमच्या सगळ्या भूमिका योग्य पद्धतीने आम्ही जाहीर करू.
तुम्ही नगराध्यक्ष होता, तुम्ही जर असं बोललं तर तुमच्या मतदारांनी काय विचार करायचा?
नाही ना, कुठं अजून मतदानाच्या मी काय सांगितलं, आम्हाला जुन्नर नगरपालिका आमच्या शहराच्या दृष्टीने महत्वाची. चांगली माणसं कुठल्याही पक्षाची असू दे, आम्ही पुन्हा एकदा म्हणतो, त्या ठिकाणी निवडून गेलं पाहिजे, शहराचा विकास व्हायला पाहिजे. आमदारकी खासदारकी यायला वेळेला होत राहतात. आणि सध्याला महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर कुणी कुणाच्या खांद्यावर जाऊन बसतंय, त्यामुळे आपण त्याबद्दल न बोललेलंच बरं. का होतं मिरची खरं आहे कुठं?
आज अतिशय लवचिक अशी भूमिका तुमचे मित्र आणि माजी नगराध्यक्ष घेतायत, काय वाटतं तुम्हाला आता?
अतिशय लवचिक आणि मध्यम स्वरूपाची भूमिका मांडण्याची त्यांची अतिशय चांगली अशी पद्धत आहे.
कारण काय असेल?
त्याचं कारण काही जरी असलं तरी शेवटी माणसाचं असं आहे की माणसं त्यांच्या भूमिकेने त्यांना जे त्यांच्या आयुष्यामध्ये यश मिळालं, त्यांचे तशा भूमिका जे काय ते मांडतात, ते जे काय निर्णय घेत असतील त्याच्यामुळेच ते जुन्नर शहराचे उपनगराध्यक्ष झाले, जुन्नर शहराचे नगराध्यक्ष झाले. ज्याचं ज्याचं आयुष्य चालण्याचं एक पद्धत असते, ते त्यांच्या वैचारिक विचारधारेवर चालतात. त्याच्यात चांगलं वाईट ही गोष्ट नाही आहे.
काय?